बोरचक मार्ग अखेर मोकळा, वरुण गावित यांच्या पुढाकारामुळे रस्त्यावरील धोकादायक झाडे झुडपे हटवली. खांडबारा ते बोरचक या मुख्य रस्त्याच्या कडेला गेल्या अनेक महिन्यांपासून वाढलेली झाडे झुडपे आणि काटेरी वेलींमुळे वाहनधारक व पादचारी यांना होणारा धोका अखेर दूर झाला आहे. स्थानिक ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित यांनी प्रशासनाच्या दिरंगाईकडे दुर्लक्ष करत स्वखर्चाने जेसीबी लावून तातडीने रस्ता मोकळा केल्याने ग्रामस्थांनी त्यांचे आभार मानले आहेत. गेल्या काही महिन्यांपासून या मार्गावर मोठ्या प्रमाणावर झुडपे वाढल्याने रस्ता अरुंद झाला होता. विशेषतः रात्रीच्या वेळी रस्ता पूर्णपणे दिसेनासा होऊन अपघाताची भीती वाढली होती. यामुळे प्रवाशांना जीव धोक्यात घालून प्रवास करावा लागत होता. या गंभीर समस्येकडे स्थानिक ग्रामस्थांनी वेळोवेळी प्रशासनाचे लक्ष वेधले होते, मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नाही. भविष्यात होणारे संभाव्य अपघात टाळण्यासाठी तातडीने उपाययोजना करण्याची गरज असताना प्रशासनाकडून उदासीनता दिसून येत होती. ही बाब लक्षात घेऊन खांडबारा ग्रामपंचायत सदस्य वरुण गावित यांनी कोणताही विलंब न लावता स्वतः पुढाकार घेतला. त्यांनी स्वखर्चाने जेसीबी पाठवून रस्त्याच्या कडेला वाढलेली सर्व झाडे झुडपे हटविण्याचे काम सुरू केले. त्यांच्या या तत्परतेमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेची मोठी समस्या दूर झाली आहे. यावेळी बोरचक ग्रामपंचायतीचे लोकनियुक्त सरपंच राहुल नाईक, कल्पेश वळवी, वासुदादा, उत्तमदादा, कीर्तिकुमार नाईक, हरीश नाईक, कथू पाडवी तसेच करंजाळी गावातील सरपंच गायत्री वळवी आणि करंजाळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
बारापर्यंत जो काम वी रही है, रोड समकीने जे साइड पट्टे आहे ते खूप माज में આવી ગયેલા છે. झाडवे दाटी वाटी झुडपे खूप वधी गेले છે. यहाँ की भविष्य में कधी एंड एकदी घटना घडी सके एंड गोठवी शकतुली ती हाले आम्ही जो काम वी रही खरोखर हारो वी रही आवनार जो काही अपघात वे सारख्या घटना त्या वाकोणी जागे माहले बेन वाहने टोलनो मुसीबत आती ती आम्ही देखाय थारी गोठाय वी जाय.
मी गणेश वसावे, करंजाडीचा रहिवासी. तर आमा गाव ते करंजाडी ते खांडबारा या गावात जो रस्तो आहे, करंजाडी बोरचक खांडबारा उमरीपाडा, वो जो रस्तो जो आहे, या रस्ता जे साईड पट्टी आहे ते साईड पट्टिया पावसाळा ते खूप झाडे झुडपी वादी गेले आहे. जे बोरी चढवे आहे किंवा जे इतर झाडे झुडपी आहे खूप वादी गेले आहे. ता याल पी डब्ल्यू डी वाला है लक्ष देऊन होता किंवा शासनाने लक्ष देऊन होता, पण शासनाने काही लक्ष ना देतो.
ता आम्ही जो बोरचक गावात सरपंच आहे राहुल वसावे आणि करंजाडी सरपंच आहे गायत्री वसावे, ता या भोईने आणि वरुण दादा ये भोईन चर्चा केली की वरुण दादाला माय आख्यो की खूप हे झाडे झुडपी वादी गेले आहे, ता आम्हाला सहकार्य केरा की जेणेकरून अपघात टळा जजे जे आवणारा जावणारा वाहनाने खूप આપણું આવનું જાવનું ખાતર अडचण वेतली आणि जे अपघात वेनुसारखी परिस्थिती निर्माण वेतली. आजपर्यंत काही अपघात वेयो ना हारी गोठ आहे दुर्दैवा की, पण जेणेकरून अपघात वेसारखी परिस्थिती निर्माण वेतली म्हणून आम्ही वरुण दादाले आख्या आणि चर्चा केली की झाडे झुडपी काढी टाकी हारो वेतो आहे. त्या वरुण दादा आलो आणि ત્યાં જેસીબी आमान की देती आणि जो रस्ता जे साईड पट्टी आहे ते साफसफाई केनु काम आहे चालू की देतो लगेच. ता आमा वरुण दादा आभार व्यक्त केता हा. ता आमा फार फार धन्यवाद वरुण दादा, अतो आमा आभार व्यक्त केता. धन्यवाद.
लोकनियुक्त सरपंच करंजाडी.
आणि उमरीपाडा खांडबारा उमरीपाडा ते बोरचकचा हा जो रस्ता होता, या रस्त्यावरती आजूबाजूला खूप मोठ्या प्रमाणावर झाडं वाढलेली होती. हे आमचे मित्र राहुल दादा, वाशादादा, कीर्तीदादा, कमलेश दादा या सर्वांनी एक आम्ही विचार केला की रस्त्यावरती एवढे झाडे झुडपे वाढलेले आहे आणि गाड्यांवाल्यांना जे खूप अडचणीचा होता, कारण की आजू जेव्हा गाडी चालवत होतं तेव्हा काही दिसत नव्हतं. म्हणून आम्ही सर्वांनी विचार केला की आपण काहीतरी मार्ग काढून हा आजूबाजूचे झाडे झुडपे काढून टाकावं आणि म्हणून आज आम्ही ही कामाची सुरुवात सर्वांनी मिळून केलेली आहे.
जो बोरचक खांडबारा ते करंजाडी जो रस्तो आहे त्यावर भरपूर हे किचाणे वादी गेले आहे. खूप लोक मागणी आहे की ते जे चाणे वगैरे गवत वगैरे आहे तो निघान होते आणि अपघात खूप वेनु शक्यता હતી. त्या खातर वरुण दादा पुढाकार લીધો. પછી આમાં વાસુ દાદો હાય, કલ્પેશ દાદો હાય, આપો સેઠ હાય, तिहाय पुढाकार लीने या कामाले सुरुवात केली आहे. तर तिहाय धन्यवाद की हूँ ओथों जाय.
Bureau report, Navapur Express News, Navapur.